नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
ठाण्यात युवा सेनेच्या वतीने करण्यात आलेले छावा चित्रपटाचे स्क्रीनिंग. ठाण्यामध्ये आज युवा सेनेच्या वतीने छावा चित्रपटाचे स्क्रीनिंग करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला मराठी चित्रपटातील दिग्दर्शक विजू माने, अभिनेते संतोष जुवेकर, त्याप्रमाणेच आयोजक यज्ञेश भोईर हे देखील उपस्थित होते. आणि यावेळी संतोष जुवेकर यांनी माध्यमांशी संवाद साधला असताना ते म्हणाले की संभाजी महाराजांचा संपूर्ण जीवनपट या चित्रपटामध्ये आहे. हा जीवनपट प्रत्येक मराठी युवकांनी पाहावा, जेणेकरून त्यांना छत्रपती संभाजी महाराज समजतील. तर विजू माने यांनी हा संपूर्ण चित्रपट महाराष्ट्राच्या एका मोठ्या राजाची अतिशय महत्त्वाची युद्धनीती सांगणार असल्याचं बोलले आहेत. त्याप्रमाणेच आयोजक यज्ञेश भोईर यांनी मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा चित्रपट सर्वसामान्य माणसांना पाहायला यावा म्हणून टॅक्स फ्री करण्यात यावे, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाकडे, मराठी माणसाकडे जाईल आणि म्हणून आजच स्क्रीनिंग हे मोफत केलं असल्याची माहिती सांगितली. तर विभाग प्रमुख एकनाथ भोईर यांनी छत्रपती संभाजी महाराज हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठी नव्हे तर राष्ट्रासाठी, हिंदू राष्ट्रासाठी कसे लढले याचे प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे हा चित्रपट असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
अर्थात आकर्षित होतं, ही चांगलीच गोष्ट आहे, त्यांना सांगण्याची काही गरजच नाही आहे, कारण उत्तम गोष्ट करतायत ते. आणि चित्रपट प्रदर्शित झाला आहे चौदा तारखेला आणि त्याला मिळणारा भरघोस प्रतिसाद सगळ्या प्रेक्षकांचा, या यामुळे आम्ही सगळे टीम सगळे खूपच आनंदात आहोत आणि खूप बरं वाटतं केलेल्या कष्टाचं चीज होतं आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे, त्यांचं बलिदान जे आहे, त्यांची शौर्यगाथा जो आहे जी आहे ती आज प्रत्येकाला प्रत्येकासमोर येते. खरं जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे ती आजच्या नवीन पिढीला त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्यगाथा, त्यांचं बलिदान हे त्यांना समजणार आहे. आणि यज्ञेशचे मी खरंच आभार मानतो की आज जो त्यांनी शो इथे अरेंज केलेला आहे, आयोजित केला आहे आणि एक फ्री शो, त्याकरता असंच प्रत्येकाने मला करायला हवं असं मला वाटतं, कारण लोक जेवढा हा सिनेमा बघतील तेवढं ते आपल्या इतिहासाजवळ, आपल्या राजांच्या जवळ जातील. चित्रपट आहे, तुम्ही जाताच आहात. आणि अर्थात ते आव्हान तर आज आपले माननीय उपमुख्यमंत्री साहेब श्री एकनाथजी शिंदे साहेबांना त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि मला खात्री आहे त्यांनी पत्र स्वीकारून त्याला होकारी दिला असणारच. त्यामुळे लवकरच तुम्हाला बातमी मिळेल की छावा हा टॅक्स फ्री झाला.
अ, बऱ्याचशा चित्रपटांमध्ये आपण काम केलं होतं, परंतु श्री लक्ष्मण उतेकरांनी मला भेटल्यानंतर सांगितलं होतं की आपल्याला संभाजी महाराज विजेच्या चपळाईने तलवार फिरवताना दाखवायचे आणि त्यासाठी तू विकीला ट्रेन कर, त्याचबरोबर इतर कलाकारांना ट्रेन कर. स- साधारणतः आठ महिने ही ट्रेनिंग चालू होती आणि आज तुम्ही बघता की असं कुठलं युद्ध राहिलं नाही की पाण्यातलं म्हणा किंवा जमिनीवरचं युद्ध म्हणा किंवा हवेतलं युद्ध, सगळे युद्धाचे प्रकार आपण या चित्रपटातून दाखवलेले आहेत आणि मराठ्यांचा आणि आपल्या राजाचा जो काही शौर्याचा जो वारसा आहे तो आजच्या युवा पिढीपर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.
हे असे ऐतिहासिक चित्रपट हे माझ्यासारख्या इतिहासप्रेमींसाठी एक पर्वणीच असते. तर त्यामुळे मी हा एक छोटासा उपक्रम घेतला की हा चित्रपट माझ्या इथल्या प्रभागांना मोफत बघ मिळावा. आणि त्याचप्रकारे आज मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सकाळीच पत्र देऊन सांगितलं आहे की निवेदन निवेदन केलेलं आहे की हा पिक्चर सगळ्यांना पाहण्याकरता टॅक्स फ्री व्हावा, की जेणेकरून ज्यांना तिकीट परवडत नाही त्या लोकांना सुद्धा हा पाहता येईल.
काय संकल्पना होती यामध्ये?
हा चित्रपट येणंच खूप महत्त्वाचं होतं आणि हा आल्यानंतर त्याच्यासाठी हा तळागाळातल्या प्रत्येक घरामध्ये हा पोचला पाहिजे, त्याकरता हे फक्त प्रयत्न केले होते. आणि संकल्पना फक्त एवढीच की प्रत्येक आपल्या मराठी मा माणसाला एका प्रत्येक मराठ्यांनी हा चित्रपट पाह पाहता यावा त्यासाठी हे केलेले प्रयत्न.
आज यज्ञेश एकनाथ भोईर यांनी हा चित्रपट विशेषतः युवा प्रेक्षकांसाठी ठेवला आहे, तर मला खूप आनंद आहे. मी म्हणून पाहायला आलो की काय उत्साह आहे, कारण छावा चित्रपटाने एकूणच चित्रपटसृष्टीतच एक मोठी एनर्जी आणलेली आहे, खूप ऊर्जा आणलेली आहे. आणि जे ते बाहेर पडतात सिनेमा बघून ते त्याचं कौतुक करतायत, त्या सिनेमाहून भारावून जाऊन त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. आणि त्यात एक अभिमानाची गोष्ट मला अशी की माझा जो सगळ्यात जवळचा मित्र आहे संतोष जुवेकर, जो आपला ठाणेकर आहे, तो या सिनेमात एका प्रमुख भूमिकेत आहे आणि त्याचंही सगळ्या जगभरातून कौतुक होतं आहे. त्यामुळे आता ते असं मोठ्या पडद्यावर बघणं आणि विशेषतः आपले धर्मवीर संभाजीराजे यांचा इतिहास कोण कोणतरी मराठी माणूस इतक्या मोठ्या पडद्यावर जागतिक दर्जावर ते चित्रित करून ते लोकांना दाखवतं आणि ते आवडतंय पण, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. जय शंभू, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की. खरं तर मी युवा सेनेचे आभार मानेल आणि यज्ञेश भोईर यांच्या संकल्पना यांच्या डोक्यात आली का हा चित्रपट आपण या ठिकाणी आज नागरिकांना, युवा सैनिकांना दाखवावा. तर आणि आज त्या चित्रपटात काम करणारे कलाकार संतोष जुवेकर आहे, ज्यांनी प्रशिक्षण दिलं ते प्रणय आहे आणि आमचे विजू माने आहेत, ते सगळ्यांचा मी आभार मानेल की त्यांनी यांनी उपस्थिती दाखवली. आणि खरं तर हा चित्रपट संभाजी महाराजांचा खरा इतिहास त्या चित्रपटाच्या माध्यमातून उजळलेला आहे. त्यामुळे तो चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, ज्यांना हिंदू धर्माच्या प्रत्येक माणसाने, मराठी माणसाने, आपल्या मराठी राजांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांनी काय सोसलंय हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि भविष्यात युवा पिढीला ते माहिती असावी, त्यांची गाथा जी शौर्य गाथा आहे ती युवा पिढीसमोर सुद्धा यावी, कारण युवा पिढीलाही माहिती असणं अपेक्षित आहे का आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजांनी या हिंदुस्थानासाठी, या हिंदूंसाठी काय केलं. आणि आज छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, परंतु संभाजी राजांचा सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं ते आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्या कलाकारांनी ज्याच्यामध्ये काम केलंय त्यांना सुद्धा मी खरोखर धन्यवाद देतो, कारण अशा प्रकारचा चित्रपट हे लोकांसमोर, युवा पिढीसमोर येणं गरजेचं होतं आणि तो या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आज यज्ञेशनी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे का हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा, तर सर्वसामान्याला तो बघता यावा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ, यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करतात हे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यांनी सुद्धा शब्द दिला आहे का हा चित्रपट मी टॅक्स फ्री आपण करू करूया. आणि म्हणून मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे यज्ञेशला सांगितलं की हे टॅक्स फ्री झालं पाहिजे, आणि म्हणून शिंदे साहेबांचे सुद्धा आभार व्यक्त करेल आणि या सर्व कलाकारांचे. आणि आज युवा सैनिक जे आज या ठिकाणी पाहतील ते अजूनही आपल्या इकडे जाऊन सर्वांना तो चित्रपट आणि सर्वांनी हा असे आयोजित करावेत आणि त्या ठिकाणी हा चित्रपट लोकांपर्यंत प्रत्येकाच्या मनामनात हा चित्रपट जावा, लोकांच्या प्रत्येक सर्वसामान्याला हा पाहता यावा. मीही प्रयत्न करणार आहे जेणेकरून जेवढे काही आपल्याला हे चित्रपटाचे शो बुक करता येतील आणि ते बुक करून लवकरात लवकर लोक नागरिकांपर्यंत, प्रभागातील सर्व नागरिकांनी तो पाहावा असे मी सर्वांना हे करेल. ठाणेकरांनी सुद्धा हा चित्रपट पाहावा, कारण त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हा त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.